मित्रांनो, थोडंसं इमोशनल होतं तो शेवटचा सीन जो पप्पा मम्मीचा विदाईचा असतो रडताना, तो आणखी जर पाहिलं तर डोळ्यात पाणी चक्क येतं. तर हाय, हॅलो, नमस्कार फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, आजचं तुम्ही तर थंबनेल बघून आलाच असाल व्हिडिओ. तर आज मी करणार आहे तुमच्यासोबत आमच्या लग्नाचा अल्बम शेअर करणार आहे. तर हे बघा, हे आमच्या लग्नाचा अल्बम. असंच काम करता करता आज सापडला, तर म्हटलं चला आमच्या लग्नाचा अल्बम शेअर करूया, म्हणजे तुम्हाला पण कळेल आमचं लग्न कसं झालं, काय झालं ते. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगल. आणि पहिले आपण त्या लग्नाचे फोटो बघून घेऊया. तर चला, हे बघा, हा आहे अल्बम. तर हे बघा, इथून सुरुवात आहे. याच्यावर काही लग्नाची तारीख वगैरे दिली नाही अल्बमवर. आम्ही साधाच अल्बम काढला होता. हे बघा, आमच्या दोघांचे फोटोशूट केलेले आहे. ते सगळे मागं पुढं मागं पुढं फोटो टाकलेले आहेत, त्याच्यामुळं मी जसा अल्बम बनवलेला आहे तसंच दाखवते. सुरुवातीच्या हळदीचे वगैरे ते सगळे मागे आहे आणि लग्नाचे समोर समोर आहे. तर हे आमचे जोडींचेच आहे. हे बघा, आता हे माझी एकटीचे. माझे फोटो जास्त आहेत, मला फोटोचा लय नाद आहे ना, त्याच्यामुळं. आता हे त्यांचे. हळदीचे वगैरे ते सगळे मिक्स केलेले आहे त्यांनी. आता हे बघा, इथून सुरू होते, इथून साखरपुड्याचे फोटो सुरू होत आहे. हे बघा.
ही माझी मैत्रीण आहे आणि बेस्ट फ्रेंड आहे शीतल. हीच होती माझ्यासोबत, <laughs> आणखी पण सोबत येते. साखरपुड्याची साडी वगैरे होती. लग्नाच्या वेळेस ते एकदम साधं सिंपल राहते. गावाकडे जसं राहतं ना तसं एकदम साधं सिंपल राहत होते ते. मेन गोष्ट म्हणजे ते गावाकडचे आणि मी सिटीतली आहे. गावाकडून पोरी सिटीमध्ये येतात, पण मी सिटीमधून गावामध्ये गेली होती. हे बघा, साखरपुड्याचे हे फोटो. हे पप्पा आहे माझे, हे पप्पा आहे, हे आम्ही दोघं. त्यावेळेस लॉकडाऊन होता आमच्या लग्नाच्या वेळेस. हे बघा, हे पप्पा, हा दीर, हे हळदीचे फोटो साखरपुड्याचेच आहे. ह्या मैत्रिणी आहे. ही माझी छोटी बहीण शीतल, मी. आता हळदीचे फोटो सुरुवात झाली आहे. ही माझी मावस सासू, ही नंदाची सासू, मी. ह्या आमच्या शेजारच्या काकू आहेत. ही माझी मैत्रीण, ह्या आमच्या शेजारच्या काकू, हे आम्ही दोघं. ही माझी नणंद, ही आमच्या शेजारच्या काकू, ही माझी मम्मी, ही माझे पप्पा, ही माझी मम्मी, ही माझी 2 नंबरची बहीण निकिता, ही शीतल, हे आमच्या शेजारच्या पोरी. हा माझा भाऊ बघा किती छोटा होता आणि आता किती मोठा झालाय, माझ्यापेक्षा उंच. हे माझे काका आहेत. या हळदीची आंघोळ घालताना. माझे पप्पा.
ही माझी 3 नंबरची बहीण, हा 4 नंबरचा भाऊ, ही 2 नंबरची बहीण निकिता. हे बघा कशी होती ना, आता कशी दिसते. मम्मीची काकू. पप्पाला बहीण नाही, त्याच्यामुळे आतो आणि त्यांनीच केली होती. हा माझा पसारा लग्नातला. माझी मम्मी तुळशीला पाणी टाकताना. ही आमची पूर्ण फॅमिली. ही 3 नंबरची बहीण, हा 4 नंबरचा भाऊ, ही 2 नंबरची आणि मी 1 नंबरची आणि मम्मी पप्पा. माझ्या मैत्रिणी सांगितलंच मी तुम्हाला.
चला तर आता डायरेक्ट बिदाईच दाखवते. मम्मीने घरामध्ये आहेर केले होते. हे बघा बिदाईचे, बिदाई म्हटलं का आणखी पण ते डोळ्याला पाणी येतं. जेव्हा जेव्हा हे फोटो बघितल्या तेव्हा तेव्हा म्हणजे असं डोळ्याला पाणी येतं की सांगू शकत नाही शेवटचं. हे बघा मम्मी. गाडीत बसताना. झालं, संपले आता. मित्रांनो, थोडंसं इमोशनल होतं. तो शेवटचा सीन जो पप्पा मम्मीचा विदाईचा असतो रडताना, तो आणखी जर पाहिलं तर डोळ्यात पाणी चक्क येतं, त्यामुळे थोडंसं इमोशनल. तर चला बाय, आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.